आपल्या आयुष्यात वशीकरणाची एंट्री कधी झाली माहिती का? पहिल्या प्रेमावेळी. खोटं वाटतंय? जब्याला आठवून बघा. त्याचं शालूवर प्रेम होतं आणि तिच्यापर्यंत पोचण्याचा त्याला एकच मार्ग माहिती होता, काळ्या चिमणीची राख. हे जब्यासाठीचं वशीकरण. आपल्या आयुष्यात काळी चिमणी नसली तरी शालू होतीच की. आणि प्रत्येक पोरासाठी पहिलं प्रेम ही आवाक्या बाहेरची गोष्ट असते. अशी पोरगी जे आपल्याशी साधं बोलणार पण नाही याची गॅरंटी असते. मग कुणीतरी म्हणतं वशीकरण कर, हो म्हणेल. हे असते आपल्या आयुष्यातली वशीकरणाची एंट्री. मग नंतर वशीकरणाचा विषय येतो एसटीच्या लालपरीत आणि सार्वजनिक मुतारीत दिसणाऱ्या कागदांमुळे. त्यात वेगळी ट्रिप असते. प्रेम प्रकरण, नवऱ्याला आपल्या तालावर नाचवा, प्रेम प्रकरणात त्रास देणाऱ्याचा गेम करा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असं लिहून खाली एखादं विचित्र नाव असणाऱ्या बाबाचा नंबर असतो. आपली कधी त्या नंबरला कॉल करायची डेअरिंग झाली नाही, पण आपण वशीकरणाच्या गप्पा लय ऐकल्या. फार प्रेम प्रकरणापासून त्यांचा उमेदवार यांच्या पक्षात घ्यायचा असला तरी वशीकरण करतात इथपर्यंत. आता वशीकरणाचा विषय आत्ताच कुठून सुचला? वशीकरण खरंच असतंय का? होतंय कसं? सगळी स्टोरी सांगतो, निवांत बघा. मला काय मंत्रबिंत्र येत नाहीत. तुम्ही म्हणाल इथं राज्यात काय चाललंय, देश तिकडं अंतराळात माणसं पाठवायला लागलाय, पुतीन तिकडं विमानातून चकरा मारतोय आणि हा काय सांगायला लागलाय, तर वशीकरण खरंच असतंय का नाही? आता हा प्रश्न डोक्यात यायला काय लिंबूडाव झालेला नाही. पण भ्रमयुगम पिक्चर पाहिला, शैतानच्या ट्रेलरमध्ये आर माधवनला अजय देवगणच्या पिक्चर मधल्या पोरीला वश करताना पाहिलं आणि सगळ्यात आधी वशीकरणच आठवलं. लय लोकांना वाटतं वशीकरण आणि हिप्नोटिझम सेम असतंय, त्यामुळं आधी यातला फरक समजून घेऊ आणि मग पुढची प्रोसेस सुरू करू माहिती सांगण्याची. हिप्नोटिझम हा सायकोलॉजिकल विषय असतो, ज्यात माणूस एका ठिकाणी लक्ष केंद्रित केल्यामुळे ट्रान्समध्ये जातो, ज्यामुळं त्याला कमांड देऊन तात्पुरतं मनासारखं वागवता येऊ शकतं, पण या व्यक्तीचा कंट्रोल मिळत नाही. एखादा मोठा आवाज किंवा एखादी खूण हिप्नोटिझमच्या ट्रान्समधून बाहेर काढू शकते. पण लोक सांगतात वशीकरण म्हणजे पूर्ण कंट्रोल. समोरचा काय कृती करतो इथपासून समोरचा काय विचार करतो इथपर्यंत कंट्रोल आणायचा. थोडक्यात समोरच्याचा आत्मा मुठीत आणायचा, तेही तांत्रिक क्रिया करून. हे असतंय वशीकरण. या डेफिनेशनमुळेच वशीकरणाबद्दलची भीती वाढते. वशीकरणामुळं काहीही शक्य होऊ शकतं अशा गप्पा कानावर पडतात आणि यातूनच तयार होतात किस्से. असाच एक किस्सा सांगितला आपल्या खळ्यातल्या मामांनी. त्यांच्या वाडीत एक सावकार होता. रास पैसा, मोठं घर, पण त्याचं पाऊल कधी वाकडं पडायचं नाही. एक दिवस एक मांत्रिक त्याच्या वाड्यापुढं आडोशाला आला आणि कसल्या तरी रागात त्या सावकारानं त्याला हाकललं. पुढं काय झालं काय माहित, पण सावकाराच्या घरातली सगळी माणसं त्याच्यावरच उलटली. पैसा लत्ता गेला, माणसं गेली. सावकाराला अन्नाच्या कणासाठी तडफडावं लागलं. त्या मांत्रिकानं सावकाराच्या बायका पोरांवर वशीकरण केलेलं.
कोणी त्याच्या वाड्यातही पाऊल टाकत नाही. बघा, घरातली भांडणं असतील मामा, म्हाताऱ्याचं बिनसलं असेल काय तर, असं म्हणायचा ट्राय केला. पण मामा म्हणले, तो मांत्रिक आता पक्क्या घरात राहतो, पत्ता आहे माझ्याकडं, जातोस का? किस्से आणि कहाण्यांचा विषय सोडला तरी अनेक जणांचं वशीकरण अस्तित्वात असल्याचं ठाम मत आहे, तेही संदर्भांसकट. असं सांगतात की वशीकरण ही पूर्वापार चालत असलेली मांत्रिक विद्या किंवा पद्धत आहे. याची सुरुवात लोकांच्या इच्छाशक्तीमधून झाली असावी. म्हणजे अशा लोकांनी ही विद्या शोधून काढली असेल ज्यांना समोरच्या माणसावर प्रभाव टाकायचा होता किंवा समोरच्या माणसांना कंट्रोल करायचं होतं. असं म्हणायची पण कारण आहेत, कारण या वशीकरणाचे राजमोहिनी, सभामोहिनी असे प्रकारही आहेत. यातल्या मोहन मंत्राचा वापर करून युद्धात शत्रूच्या सैन्याला नामोहरम केलं जायचं. सापाला शांत करायला मोहन मंत्राचा वापर व्हायचा, आपली सत्ता आणली जायची. पण ही सगळी ताकद आता स्त्रीला वश करणं, पुरुषाला वश करणं, आपल्या ताब्यात ठेवणं यासाठी वापरली जाते असं सांगतात. आता सगळ्यात मेन प्रश्न, वशीकरण होतं कसं? आता आपल्याला माहिती असतंय लिंबू, मिरची, कोपऱ्यावर पडलेलं हळदी कुंकू किंवा रात्रीच्या किर्रा अंधारातही एखाद्या घराच्या दारावर उठून दिसणारी ठसठशीत काळी बाहुली. पण वशीकरणात या सगळ्याची गरज पडतेच असं नाही. माहिती असणारे लोक सांगतात अन्न पदार्थांमधून वशीकरणाचा डाव खेळला जातो, पण यासाठी अनेक अघोरी आणि विचित्र प्रकार केले जातात. पण माणूस वश झालाय हे कळतं कसं? यावर उत्तर मिळालं, वागणं बदलतं. माणूस कुणाच्या तरी आहारी जातो, त्याच्या सवयी बदलतात, व्यसनापासून बाहेरच्या नादापर्यंत सगळं काही होतं. मानसिक शारीरिक आरोग्य खच्ची होतं. शांतपणे ऐकून घेतल्यावर एकाच वेळी ब्रेकअप आणि नापासचा रिझल्ट हातात पडलेला मित्र आठवला. पण हेच दुसऱ्या पोरगीसोबत गावलेलं आणि हेच पेपरच्या आदल्या दिवशी आमच्यासोबत पतंग उडवत होतं हा इतिहास माहिती असल्यानं गप बसलो. वशीकरण ही विद्या आहे जिचा वापर लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी केला जायचा असं पुराण, धार्मिक ग्रंथ आणि तंत्रविद्येत अभ्यास असलेले लोक सांगतात. आता इतिहासातलं माहित नाही, पण आपल्या आजूबाजूला नजर मारली तर नुसतं वशीकरण म्हणल्यावर बंगाली बाबा आठवतात. सध्याच्या वशीकरणाच्या बिझनेसमधले डॉन लोक म्हणजे बंगाली बाबा, तंबूत डाव मांडून बसणारे तांत्रिक आणि इंटरनेटवरून एखाद्याला कसं गंडवता येतंय हे डोक्यात फिट केलेले कार्यकर्ते. हे गडी कुठले तरी मंत्र बनवतात, मोठे अमाऊंट सांगून विकतात. त्यांच्याकडं पर बंगल्यातली लोक पण लाईनीत थांबतात. यातले काही लोक तर एवढी आगाऊ असतात की दाताखाली विलायची ठेवा, उशीखाली लसणाची पाकळी ठेवा, तोंडात खडी साखरच ठेवा हे सांगायचे पैसे घेतात. वशीकरणाचं सोडा, तोंडात विलायची ठेवून घरात गेलो तर घरचे फिक्स्ड आउट खाऊन बघतील. या फॉल्टी उपायांचा शून्य उपयोग होतो आणि मग उपयोग झाला नाही कारण डाव चुकला असं म्हणून पुढचा धंदा सुरू होतो. काही काही प्रकरणात वशीकरणाच्या नावाखाली अनैतिक कामं करायला भाग पाडलं जातं. आपल्याकडून चूक झालीये हे समजतं पण तोवर वेळ निघून गेलेली असते. थोडक्यात कसं आहे तर Tantravidya मानत असलेले अनेक जण क्षुद्रदेवता, गूढविद्या या गोष्टींमुळे वशीकरण होऊ शकतं यावर ठाम असतात. त्यांचं मत असंही आहे की वशीकरण फार काळ टिकत नाही, पण जेवढा वेळ टिकतं तेवढ्या वेळात प्रचंड नुकसान करू शकतं. एखाद्या जुन्या पण बेरकी माणसाला वशीकरणाबद्दल जाऊन विचारा, ते सांगतील नादी लागू नको, नुकसान फक्त समोरच्याच होतं असं नाही, करणाऱ्याचीही सुटका नसते. वर काही माणसं वशीकरण कसं झालं, मग आपण प्रेमात, व्यसनात आणि जुगारात कसे बुडालो, घरदार कसे गेलं याच्या कहाण्या सांगतील. आपला जब्या, शालू, निरागस प्रेम इथून सुरू झालेला विषय डोकं पोखरून काढल. पण अनेक जणांचं ठाम म्हणणं आहे की वशीकरण होतच नाही. एकतर असं काही होतं किंवा होऊ शकतं हे म्हणायला वैज्ञानिक पुरावा नाही. या सगळ्या तार्किक गप्पा आहेत. मानसिक आजार, शारीरिक व्याधींकडे झालेलं दुर्लक्ष यातून पसरलेली अंधश्रद्धा आहे. वशीकरणाच्या नावाखाली फसवणूक आणि इतर गैरप्रकार केले जातात. यांना बळ मिळावं म्हणून वशीकरणाची भीती पुढे आणली जाते. एखाद्या माणसाच्या आयुष्यात लांब कुठेतरी बसून अडथळे आणणं सोपं असतं, तर जग चाललंय तेवढं निवांत चाललं असतं होय. वशीकरण येणाऱ्याला कोणीतरी वश केलं असतं आणि हा डाव इकडून तिकडे आणि तिकडून इकडे असाच सुरू राहिला असता. कसली शालू आणि कसला जब्या. फक्त काही मंत्र, साधना, अघोरी उपाय आणि अन्न यामधून समोरच्या स्त्रीला किंवा पुरुषाला वश करणं, त्याचा वापर करणं, राजकीय हेतूंपासून कौटुंबिक हेतू साध्य करणं, गोष्टी आपल्याला हव्या तशा जुळवून आणणं यासाठी कित्येक वशीकरण करणारे ऍक्टिव्ह असतात, अगदी आपल्या जवळपासही. अशा गप्पा दबक्या आवाजात कानावर पडत असतात आणि तसं काहीच नसतं रे, हे वशीकरण वगैरे उगा उठवून दिलेल्या गोष्टी आहेत असं ठामपणे सांगणारे लोकही. या दोघांचं एकमत होत नाही. पण आपल्याला कोणी वश केला असेल का हा प्रश्न डोक्यात आला की उगाचच घाम येऊन जातो. त्यामुळं वशीकरण खरंच होतंय की नाही हे चार लोकांना विचारून लिहिलं आणि लय ताण घेतल्यावर डोक्यात आलं, समजा वशीकरण असतंच तर मी कशाला वशीकरणाच्या स्टोऱ्या लिहित आणि तुम्हाला सांगत बसलो असतो? कशाला लग्न जुळत नसल्याची जखम कुरवाळली असती, डाव साधला असता आणि कधीच कार्यक्रम उरकून रिकामा झाला असतो. बाकी वशीकरणाबद्दलचे तुमचे अनुभव कमेंट्समध्ये सांगा. तोवर सलमान खानला वशीकरण जमत असतं तर त्यानं कोणाशी लग्न केलं असतं यावर डोकं लावतो, तुम्ही लावा. आणि हा BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.